रस्ते झाले होत आहेत, पण रस्त्यावर धावणाऱ्या एस टी बसच्या दर्जाचं काय?
नमस्कार, मी अनिल उपदाळे डी बी सी लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आपण चंदगड आगारच्या कार्यक्षमतेबाबत दोन दिवस झाले चर्चा करत आहोत. आजच्या चर्चेमध्ये आपल्याला चंदगड आगारच्या संदर्भात प्रवाशांच्या बाबतीत निश्चित धोरण काय आहे याचा खुलासा तालुका स्तरावरील एस टी आगारचे प्रमुख अथवा जिल्हा स्तरावरचे जिल्हा डी सी यांनी याबाबत स्पष्ट करणे गरजेचे वाटते. कारण का चंदगड आगाराबाबत गेले तीन चार वर्षापासून चंदगडच्या जनतेचे रडगाणे सुरू आहे. चंदगडच्या जनतेने प्रवाशांच्या संदर्भात ज्या एस टीच्या माध्यमातून मिळली जाणारी सेवा जी आहे त्या सेवेबद्दल साशंकता नेहमीच व्यक्त केलेली आहे. जे आगार प्रमुख येतात ते या ठिकाणी आपला कार्यभार सांभाळत सांभाळत असताना तालुक्याच्या प्रवाशांच्यासाठी चांगल्या प्रकारे प्रवासाची सुविधा प्रवाशांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न कितपत करतात हा विषय आता ऐरणीवर आला असला तर नवल वाटू नये. कारण का आमच्या चंदगडच्या प्रवाशांनी विविध मागण्या नेहमीच निवेदनाद्वारे प्रत्यक्षात भेटून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र त्यामध्ये फारशी सुधारणा झाल्याचे दिसून आले नाही. एक खेदाने व्यक्त करावेसे वाटते की आता शाळा महाविद्यालय या जून महिन्यात चालू होतील आणि यामध्ये विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात भरडला जाऊ शकतो. हे दरवर्षाचंच गाणं आहे. विद्या विद्यार्थ्यांच्या बरोबरच वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीसाठी जाणारे कर्मचारी लोक किंवा व्यापारानिमित्त वेगवेगळ्या गावांना बाजारांना जाणारे व्यापारी वर्ग, महिला वर्ग अशा सर्व स्तरावरील लोकांना हा त्रास सहन करावा लागत आहे. बसेस वेळेत लागत नाहीत, लागल्यास तर त्या चांगल्या प्रकारच्या सेवा देणाऱ्या नसतात, आतून कधीही या बसेस स्वच्छ नसतात.
बसण्याची आसन व्यवस्था व्यवस्थित नसते, खिडक्यांचा खडखडाट असतो, कुठं मध्ये बंद पडेल याची शाश्वती नसते आणि अशातून हा आमचा प्रवासी पुढे जात असतो. त्यामुळे एस टीच्या कार्यपद्धतीवर नेहमीच ठपका ठेवण्यात येत असला तर त्यातून त्यातून काही सुधारणा होईल का याकडे पाहिले जात नसल्याचे दिसून येत आहे. एकेकाळी तालुक्यातील रस्त्यांची अवस्था शोचनीय होती. माती आणि खळगे यांच्या साम्राज्यातून एस टी त्यावेळी कानाकोपऱ्यात जात होती. हे चित्र नाकारता येणार नाही. दुर्गम ठिकाणी सुद्धा रस्ते व्यवस्थित नसताना देखील एस टी तिथपर्यंत जात होती, येत होती. धुळीचे साम्राज्य, गाडीमध्ये आत येणारा धुरळा हे सहन करून प्रवासी त्यावेळी प्रवास करत होते. पण तालुक्याच्या कानाकोपऱ्यात एस टी त्यावेळी पोहोचली होती. रस्त्यांची केविलवाणी अवस्था असताना देखील आज परिस्थिती उलटी झालेली आहे. कानाकोपऱ्यात रस्ते अगदी चकाचक टकाटक झालेले आहेत. दूरपर्यंत रस्ते चांगले झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. मात्र दुर्भाग्य असं आहे की एस रस्ते आहेत आणि रस्त्यावर धावणारी जी एस टी आहे ती मात्र अशा अवस्थेत धावते की कुठे बंद पडेल आणि वेळेचे काळाचे भान नसते. एक मराठीमध्ये म्हण आहे, सुपारी आहे खायला पण दात नाही, आणि दात आहेत पण सुपारी नाही. अशा अवस्था आज आमच्या चंदगडच्या आगाराची झाल्याची आपल्याला पाहायला मिळते. एक नमूद करावेसे वाटते की प्रत्यक्षात मी स्वतः पाहिलेला अनुभव सांगतो की गेल्या वर्षभरामध्ये चंदगड येथून अडकूर नेसरीकडे जाणारे किंवा गडहिंग्लजकडे जाणारे विद्यार्थी तासान तास बऱ्याच वेळा तिष्ठत बसलेले आढळून आले. चंदगडकडून बेळगाव मार्गावरील अगदी शिनोळीपर्यंत जाणारे विद्यार्थी त्यांनाही तीच परिस्थिती येऊ घातल्याची दिसून आली आहे. एवढेच काय, चंदगडच्या जवळ असलेल्या झांबरे, उमगाव, पोखरे, न्हावेली, आडोरे, हेरा आसगाव, कानूर मार्गावरील काही गावे, अशा अनेक गावांचा उल्लेख करता येतील. इकडून येणारे जे खास करून शाळकरी विद्यार्थी आहेत त्यांना शाळा सुटल्यानंतर बसेस मिळत नसल्यामुळे अगदी संध्याकाळ नव्हे रात्र होईपर्यंत बसच्या प्रतीक्षेत स्टँडवर थांबण्याची पाळी आलेली आहे. बऱ्याच वेळा पाहायला मिळाले. अनेक विद्यार्थी तिष्ठत उभा राहिल्याचे दिसून आले आहे. चौकशी करता केली असताना हे नेहमीच आहे अशी बऱ्याच प्र विद्यार्थ्यांनी त्यावेळी सांगितले. विद्यार्थ्यांचा उल्लेख का खास करावा लागतो की त्यांचे येणे जाणे सोयीस्कर झाले पाहिजेत. शासनाने तशा प्रकारच्या सुविधा निर्माण करून दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी जी एस टीची पास सवलत वगैरे किंवा एस टीच्या फेऱ्या वगैरे ह्या दिलेल्या आहेत, मात्र त्यांची कार्यवाही व्यवस्थित जर होत नसेल तर त्या विद्यार्थ्यांना त्रास झाला तर त्याला जबाबदार कोण? संध्याकाळी त्यांनी घरी जायचं, अभ्यास कधी करायचा, झोपायचं कधी, पुन्हा सकाळी उठून शाळेकडे जायचं कधी? आणि हीच परिस्थिती कर्मचाऱ्यांच्यावर सुद्धा ओढावल्याची पाहायला मिळते. उशीर झाला तर कार्यालयीन प्रमुखांच्याकडून बोलून घ्यावे लागते, प्रसंगी अर्धी वेळ रजा द्यावी लागते. या ना त्या तऱ्हा सांगण्यासारख्या नाही. एक नमूद करायचे वाटते, सांगोल्याचे आमदार गणपतराव देशमुख यांचा उल्लेख करावा लागेल. ते हयातभर त्यांनी एस टीतून प्रवास केल्याचे सांगण्यात येते. आमदार असून त्यांनी साधी राहणी यांनी पसंत करत एस टीला नेहमीच आपलेसे केले. त्यामुळे सांगोला आणि परिसरात धावणाऱ्या एस टी बसेस नेहमीच टकाटक असायच्या. म्हणजे त्या आमदाराचा किती प्रशासनावर दबाव होता हे स्पष्ट दिसते. आम्हाला वाटते आमच्या तालुक्याच्या आमदारांनी सुद्धा महिन्यातून किमान दोन वेळा किमान दोन वेळा कोल्हापूर मार्गावर, बेळगाव मार्गावर एस टीतून प्रवास करून दाखवावा. त्यानिमित्तानं किमान या मार्गावर धावणाऱ्या बसेसची परिस्थिती सुधारेल.
महिन्यातून फक्त दोन वेळा कोणतीही तारीख न सांगता अचानक त्यांनी या मार्गावर प्रवास करून एक सुखद अनुभव घ्यावा आणि जनतेला पण द्यावा, बघूया त्यातून काय निष्पन्न होते असे म्हणावेसे वाटते. आता प्रत्यक्षात ती कृती होईल की न होईल याबद्दल न बोललेले बरे. असो, तर थोडक्यात प्रशासनावर लोकप्रतिनिधींचा दबदबा असला पाहिजे. लोकांनी तुम्हाला निवडून दिले आहे ते लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्या अधिकार आहेत, ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी तुम्ही त्यांच्या जीवावर हे पद भोगत आहात. असा गैरसमज होऊ नये की मी आमदार राजेश पाटील यांनाच उद्देशून बोलतो, हे सर्वांनाच लागू पडू शकते, मग ते कोणत्याही पक्षाचे असो. कारण लोक तुम्हाला इतक्या बहुमताने निवडून दिले असतात, म्हणजे तुमच्यावर विश्वास असतो, तुमच्याकडून कामांच्या अपेक्षा असतात, यासाठी तुम्हाला हे प्रतिनिधित्व दिलेले असते. प्रशासक प्रशासनावर जर वचक नसेल, जरब नसेल तर प्रशासनामध्ये सुस्ती निर्माण होते, ही काय सांगण्याची गरज नाही. आज आम्ही चंदगड आगारासंदर्भात बोलत आहोत. इतर अनेक कार्यालय आहेत, तो विषय आता घ्यायचा नाही. मात्र आम्हाला अत्यंत गरजेचे आणि निक निकडेचे वाटते ते चंदगड आगाराचे एस टी सेवा. या सेवेमध्ये बदल घडवून आणण्यासाठी पूर्णतः जबाबदारी आमदार राजेश पाटील यांनी स्वीकारणे उचित वाटते. अपेक्षा करूया येत्या काही दिवसामध्ये चंदगड आगाराची परिस्थिती सुधारेल. ज्या मोडक्या तोडक्या बसेस आहेत ज्यांचं आयुष्यमान संपलेलं आहे, अशा जर या आगारातून बसेस धावत असतील तर त्या बसेस बंद करणे आणि त्याऐवजी पर्यायी दुसऱ्या नवीन बसेस आणणे यासाठी परिवहन मंत्र्यावर आमदारांनी परिस्थिती दर्शवून त्यांच्याकडून कौशल्याने साध्य करणे आवश्यक आहे आणि हे गरजेचे आहे.
कारण विद्यार्थ्यांचे अभ्यासाचे शैक्षणिक नुकसान जे होते ते न भरून निघण्यासारखे असते. अगदी पाचवीपासून ते दहावी, बारावी, पंधरावी अशा स्तरावर विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आपले गाव सोडून अन्यत्र ठिकाणी जाय करावे लागते आणि त्यासाठी एस टीची जर सुविधा किंवा सोय वेळेत होत नसेल तर त्यांचे शैक्षणिक नुकसान कसे भरून निघणार? तशाच प्रकारे कर्मचारी असो, व्यापारी असो, आमचा शेतकरी बंधू असो, या सर्वांना त्या त्या वेळेनुसार एस टीची जी सुविधा आहे, जी एस टीची जाय करण्याची वेळ आहे, ते वेळेत सर्व उपलब्ध होणे गरजेचे गरजेचे आहे. त्यामुळे एक वेगळ्या वातावरणाची निर्मिती होऊ शकते. सुखद अनुभव घेता यावा हा चंदगडच्या प्रवासी वर्गाचा आशावाद आहे आणि त्यासाठी खास करून आमदारांनी पुढे येऊन चंदगड आगाराला ज्या जुन्या बसेस आहेत त्याऐवजी नवीन बसेस उपलब्ध करून देण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत प्रयत्न करणे गरजेचे आहे. हिरकणीसारख्या बसेस आमच्या चंदगडच्या ग्रामीण भागामध्ये नको आहेत, त्याऐवजी लालपरीसारख्या बसेस उपलब्ध करून देणे, चंदगड येथून कोल्हापूरपर्यंत जी सेवा आहे त्या सेवेमध्ये तातडीने बदल घडवून आणणे आणि ही सेवा सुरळीत प्रवाशांना मिळावी याची दक्षता घेणे हे अत्यंत जरुरीचे आहे. धन्यवाद.